नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत परभणी जिल्ह्याच्या sonpeth शहरामध्ये, जे की टिपू सुलतान चौक ह्या ठिकाणी ते ह्या ठिकाणी जे चौकाचं सुशोभीकरण ह्या ठिकाणी केलेलं आहे. ते जाणून घेऊ की ह्या ठिकाणी अं, ब- आपले मुस्लिम बांधवाकडून कशा प्रकारे ह्या ठिकाणी जे चौक चौकाची उभारणी केलेली आहे. तर आज त्यांनी म्हणजे टिपू सुलतान त्यांची आज पुण्यतिथी असल्यामुळे त्यांनी आज म्हणजे त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणखीन कार्याला मोठी सुरुवात केली आहे. तर जाणून घेऊ. सर, पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या.
मी राजू मुस्तफा सौदागर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष युवा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष युवा सेना parbhani.
बरं सर, आज जे टिपू सुलतान हे एक म्हैसूरचे वाघ असं म्हटलं जातं या त्यांनी जे म्हैसूर एक एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये त्यांनी आहे ना गेल्या कित्येक अ, वर्षामध्ये आपल्याला नाही माहिती की त्या ठिकाणी जे की छत्रपती शिवाजी महाराज असते यांनी कशा सत्ता काबीज केल्या, त्याप्रमाणे टिपू सुलतान यांनी आहे ना एक म्हैसूरचे वाघ म्हणून त्यांची एक ओळख आहे त्या गावामध्ये. तर त्याबद्दल तुम्ही आज जे ह्या ठिकाणी जे अ, त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून एक अभिवादन केलं, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हजरत शेख टिपू सुलतान हे इंग्रजांच्या विरोधात पहिला लढा देणारे एक शूरवीर आहेत आणि sonpeth शहरामध्ये त्यांचं चौकाचं एक सुशोभीक सुशोभीकरणचं सुद्धा काम चालू आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळेजण येऊन इथं अं, चौकामध्ये येऊन तिथं इथं हार अर्पित केलेला आहे.
बरं सर, हे जे तुम्ही जे ह्या ठिकाणी जे काम केलं हे पूर्ण म्हणजे समाज बांधवांच्या लोकवर्गणीमधूनच काम चालू केलं आहे का, काय बोलाल?
हे पूर्ण समाज बांधवांनी पैसे पट्टी जमा करून हे चौकाचं सुशोभीकरण केलेलं आहे.
बरं, ह्या ह्या संदर्भात तुम्ही काय बोलाल?
आज चार अं, चार मे रोजी शहीद हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अलैह आज चार सतराशे नव्याण्णव रोजी देशासाठी ब्रिटन ब्रिटिश ब्रिटिश लोकांशी इंग्रजांशी लढा देत देत शहीद झालते. अं, तुम्हाला मी सांगतो की हा देशातला एकमेव राजा आहे हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अलैह, ज्यांनी लढता लढता मैदानात शहीद झाले होते. तो त्यानिमित्त आज चार मे रोजी sonpeth शहरातील टिपू सुलतान कमिटी असन व मुस्लिम बांधव या ठिकाणी आज जमा झालेले आहोत आणि चौकात हार टाकून अभिवादन त्या निमित्त.
काय सांगाल? आज समाजाला म्हणून आज या प्रकारे आज मोठं होणार आहे आणि हे बांधव तुमच्या ठिकाणी जे ठिकाणी पहिल्यांदा आहे केलं होणार आहे.
हजरत टिपू सुलतान sonpeth प्रतिमेला करण्यात या ठिकाणी हजरत टिपू सुलतान चौकाचा काम करताना लोकवर्गणीतून अं, समाज बांधवांनी हजार पाचशे पन्नासशे लोकवर्गणीतून पैसा गोळा करून आगाचा काम
बरं सर, आज जी जर आपण उघडली की इथं नाव आहे सुलतान म्हणजे म्हैसूरचे वाघ होते म्हैसूर, आज त्यांचा इतिहास म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराज आणि जे की देशाचे राज्य सांभाळलं त्याप्रमाणे जे की त्यांच्या काळामध्ये जशा प्रकारे राज्य म्हणजे राज्य समाजाला आहे, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाज असणे या समाजाला त्यांनी न्याय देण्याचं काम केलं, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या
प्रथम प्रथम ओळख आहे. त्याच्यासाठी भारताच्या इंग्रजांच्या विरुद्ध रण- रणांगणामध्ये शहीद झाले. कधी त्यांची आघाडी केली नाही आणि त्यांच्या समोर घुटणे टेकले नाही. झाले. त्यामधले राजे ब्रिटिशांच्या विरोधात आणि त्यांना लढतीच झाले.
पाहिलं तुम्ही sonpethमध्ये अशा ठिकाणी काम चालू आहे, ते काम म्हणजे आता हे बांधवांनी या ठिकाणी वेगवेगळी सगळे जमा सुरुवात केलेली आहे. तर समाज बांधवाकडून मोठ्या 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 प्रमाणात sonpeth शहरातून त्यांना प्रतिसाद आहे या कामासाठी. अ- अशा प्रकारे सर्व मुस्लिम समाज बांधवांनी आणि त्यांनी या sonpeth अशा कामाला उभारायचं आहे की येणारा प्रत्येक या ठिकाणी जे समाज बांधव असेल, जे की टिपू सुलतान हे एका समाजाच्या बांधिलकीचे नसून हे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार समाजामध्ये वावरून त्यांनी एक राज्य कसं सांभाळलं हे आत्महत्यामध्ये आहे. समाज.